श्री स्वामी समर्थ. देवघरात ठेवा फक्त ही एक वस्तू, वास्तुदोष, आजारपण, गरिबी सर्व काही दूर होईल. मित्रांनो, आज आपण फक्त एक तांब्या पाण्याने केला जाणारा एक उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या वाटेत ज्या काही अडीअडचणी आहेत, संकटे आहेत, ती सर्व संकटे दूर होतील. प्रत्येकाला इच्छा असते की आपले जीवन सुखकारक असावे, आपल्याकडेही धनदौलत असावी, घरात सुख समृद्धी नांदावी, तसेच आपले आरोग्य निरोगी राहावे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. परंतु खूप वेळा आपल्या या सर्व इच्छा कोणत्या ना कोणत्या अडथळ्यामुळे थांबतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही उपाय पाहणार आहोत, जे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जीवनात आपल्या धनवृद्धीसाठी आपण प्रयत्न करत असतो, खूप काही करतो, तरी आपले प्रयत्न असफलच ठरतात. जीवनामध्ये पैशाची कमतरता भासते. खर्च कितीही कमी केला तरी पैसे पुरत नाहीत. घरामध्ये एकमेकांमध्ये तणाव राहतो, सुख समृद्धीची प्राप्ती होत नाही. मित्रांनो, हे सर्व आपल्या कुंडलीतील दोषामुळे होत असते, आपल्या ग्रहामधील दोषामुळे होत असते. मित्रांनो, आपल्या कर्माचं फळ तर आपल्याला भोगावंच लागतं, परंतु आपण देवाचं नामस्मरण केलं, काही छोटे उपाय केले की आपल्या आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्याला संकटातून बाहेर येण्याचे मार्ग सापडतात. मित्रांनो, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक संकटावर कोणते ना कोणते उपाय सांगितले आहेत आणि हे तोडगे उपाय हे अगदी आपल्याला सहज करता येणे योग्य असतात, जे काही करण्यासाठी आपल्याला काही जास्त सामग्रीची देखील गरज नसते. आपण आजचा उपाय पाहणार आहोत, त्यात आपल्याला फक्त एक तांब्या पाणी व गंगाजल हवं आहे. आणि हो, तुम्ही हा उपाय अगदी मनापासून करावा तरच या उपायाचा असर होतो. हा उपाय केल्याने आपली घरात सुख शांती येते व लक्ष्मी माता प्रसन्न होते व आपल्यावर मातेची कृपादृष्टी कायम राहते. मित्रांनो, हा उपाय आपण सकाळी उठून देवपूजा करून एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी तुम्ही देवघराजवळ ठेवायचे आहे. पूर्वीच्या काळात तांब्याच्या भांड्याचा वापर जास्त केला जात असे, म्हणून आपण देखील त्याचाच वापर करणार आहोत. तुम्ही जेव्हा पाणी घेणार आहेत त्यावेळी त्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल मिसळून ते पाणी देवघराजवळच ठेवून द्यायचे आहे. एक दिवस पूर्ण तुम्ही ते पाणी तिथे ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पाणी घरामधील तुळशीला घालावे. हा उपाय तुम्ही दररोज करावा. या उपायामुळे ग्रहदोष, आजारपण, घरातील नकारात्मकता हे सर्व नाहीसे होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करेल. घरात पैसे येतील व ते टिकून देखील राहतील.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. टीप: वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतेही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद.